Ganpati Bappa Morya. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sciencewaladada या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण मागच्या व्हिडिओपासून बघत आहोत 2026 साठी टेक रिलेटेड वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी. बिझनेस अनालिस्ट ह्या डोमेनबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आज एक नवीन फील्ड, ती म्हणजे UI UX designer याबद्दल आपण बघणार आहोत. UI UX designer नेमकी काय काम करतात, रोजचं काम कसं चालतं, कोडिंग लागते का, Skills कुठले कुठले रिक्वायर आहेत, salary किती असते, फ्रेशर्सने सुरुवात कशी करायची, अशा तुमच्या असंख्य प्रश्नांची उत्तरे ह्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल UI UX designer ही फील्ड तुमच्यासाठी आहे की नाही. पोरांनो, UI UX designer म्हणजे नेमकी काय? UI म्हणजे युजरचा इंटरफेस, UX म्हणजे युजरचा एक्सपिरियन्स. UI म्हणजे button, colour, font, layout, design या गोष्टी UI मध्ये येतात. UX म्हणजे युजरला ॲप वापरताना कसं फील होतंय, किती इझी जातंय, कन्फ्युजन तर होत नाही ना. म्हणजेच काय, UI UX designer हा युजरचा विचार करून काम करणारा एक व्यक्ती IT मध्ये काम करत असतो. आता एक रिअल लाईफ एक्झाम्पल बघूया. तुम्ही फूड डिलिव्हरी ॲप यूज करता, त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर करता त्यावेळेस फूड तुम्हाला इझिली सापडतं, तुम्हाला ऑर्डर ही क्विकली होते, पेमेंट स्मूथ होतो. हे मॅजिक नाहीये, हे काम असतं UI UX डिझायनरचं. युजर हॅप्पी म्हणजे प्रोडक्ट सक्सेसफुल. ॲप कितीही चांगला असेल पण त्याचा UI जर का बरोबर झालेला नसेल तर ते ॲपचं फेल्युअर आहे. UI UX designer हे रोज नक्की कंपनीमध्ये काय काम करतो? युजरचा रिसर्च करत असतो, क्लायंट आणि प्रोडक्ट टीम सोबत कंटिन्यू डिस्कशन करत असतो, वायर फ्रेम तयार करत असतो, ॲप आणि वेबसाईटचा लेआउट डिझाईन करत असतो, युजर फ्लो वर्क डिझाईन करतो, फीडबॅक घेऊन इम्प्रूव्ह करणं हे त्याचं महत्वाचं काम आहे. फुल डे वर्किंग काय? थिंकिंग, क्रिएटिव्हिटी आणि लॉजिक. आता UI आणि UX यांचा एक क्लिअर डिफरन्स तुम्हाला सांगतो. UX designer युजरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, UI designer हा colour, button, fonts, visual beauty म्हणजे दिसताना आपला UI किती छान असेल यावर तो काम करत असतो. UI UX डिझायनरसाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या स्किल आल्यात पाहिजे, आता त्यावर आपण डिस्कस करूया. तुम्ही खूप क्रिएटिव्ह असला पाहिजे. क्रिएटिव्ह म्हणजे लॉजिकल देखील असला पाहिजे. युजरची थिंकिंग, युजर काय थिंक करेल या उद्देशाने तुम्हाला काम करता आलं पाहिजे. कम्युनिकेशन स्किल, पोरांनो कुठल्याही फील्डमध्ये जा, जर तुमचं कम्युनिकेशन हे बेस्ट असेल तर तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये सक्सेसफुल होऊ शकता. त्यामुळे कम्युनिकेशन स्किल हे मस्ट आहे. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल तुमच्यामध्ये असले पाहिजे. तुम्हाला डिझाईन म्हणजे डेकोरेशन नाही करायचं आहे, डिझाईन म्हणजे युजरला सोल्युशन तुम्हाला द्यायचं आहे. तुमचा प्रश्न, दादा कोडिंग लागते का? मुलांनो नाही.
हेवी कोडिंग तर इथे लागत नाही. HTML, CSS ते पण बेसिक आणि मॅन्डेटरी नाहीये. डेव्हलपरची लँग्वेज अंडरस्टँड करता आलं पाहिजे एवढं मात्र खरं. लॉजिक अंडरस्टँड करता आलं पाहिजे. UI UX designer हा कोड लिहित नाही, पण डेव्हलपर सोबत त्याला कंटिन्यू कम्युनिकेट करावं लागतं. आता सगळ्यात इम्पॉर्टंट कुठले कुठले टूल शिकायचे, नोट डाऊन करून ठेवा. फिग्मा हे डिझायनिंग टूल आहे, one of the most trending आणि इम्पॉर्टंट टूल. अडॉब XD आणि स्केच. जर UX टूलबद्दल तुम्हाला बोलायचं झालं तर वायर फ्रेमिंग, प्रोटोटायपिंग हे काही इम्पॉर्टंट टूल्स आहेत. आणि बोनस असेल तर कॅनव्हा जर तुम्हाला वापरता येत असेल तर हा तुमच्यासाठी बोनस आहे आणि UI UX designer ही फील्ड खास तुमच्यासाठी आहे. आणि आता एक महत्वाची चर्चा, Salary. पैसा है तो सब कुछ आहे. जर तुम्ही फ्रेशर असाल तर तुम्हाला 3 LPA to 6 LPA पर्यंत पॅकेज भेटू शकतं. जर तुम्हाला 2 to 4 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर 6 LPA to 10 LPA तुमचं पॅकेज असेल. जर 5 to 8 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर 12 LPA to 18+ LPA पर्यंत तुमचं पॅकेज असेल. फ्रीलान्सिंग किंवा रिमोट वर्क तुम्ही करायचं ठरवलं तर 50K to 2 lakh per month तुम्ही कमवू शकता. फ्रीलान्सिंग हे स्टुडंट सुद्धा करतात कॉलेज लेवलपासून. लक्षात ठेवा, स्किल तुमच्याकडे जर स्किल आहे तर नो मॅटर तुमची डिग्री काय आहे, नो मॅटर तुमचं एज्युकेशन किती मोठं झालेलं आहे, स्किलवर आतापासून फोकस करा. मान्य आहे, मार्केटमध्ये फ्रेशर्सला पाहिजे त्या अपॉर्च्युनिटीज दिल्या जात नाहीये, भेटत नाहीये. पोरांनो, खचून जाऊ नका. हाच तो पिरियड आहे, हाच तो काळ आहे पोरांनो, जिथे स्वतःला समजवा आणि स्वतःला स्टेबल बनवा. कन्सिस्टंट राहा. यश हे तुमच्या हातात आहे, तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. इस समय में वो लोग भी तुम्हें ताना सताने आएंगे जिन्होंने कभी किताबों के पन्ने भी नहीं पलटे हैं. तुम्हें बस डटे रहना है. स्ट्रगल हा प्रत्येकाच्या लाईफमध्ये चालू आहे, तुम्हाला फक्त कन्सिस्टंट राहायचं. त्यामुळे बी कन्सिस्टंट. sciencewaladada आणि sciencewaladadaची पूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल झालात तर आधी जॉईन व्हा. इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून ठेवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओ कोणकोणते हवेत यासाठी कमेंट करून ठेवा. तुमच्या कमेंट ह्या मी वाचत असतो, त्यानुसार पुढचे व्हिडिओ येतील. पुढचं डोमेन तुम्हाला नक्की कुठलं बघायला आवडेल यासाठी कमेंट करा. sciencewaladada या ग्रुपला तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.